कथा खऱ्या प्रेमाची भाग 17. विकी आणि जान्हवी आता एकमेकांसोबत जास्तच ऑकवर्ड फील करत होते. ते एकमेकांच्या समोर येणंही टाळत होते. जर असंच सुरू राहिलं तर एक दिवस घरच्यांना समजेल की यांच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, म्हणून यावर काहीतरी तोडगा काढणं गरजेचं होतं. ते दोघांनाही कळत होतं, पण वळत नव्हतं. संध्याकाळी विकीला अचानक त्याचा मित्र राहुलचा फोन आला. विकीला त्याने एका रेस्टॉरंटमध्ये भेटायला बोलवलं. गप्पा मारता मारता राहुलने देवचा विषय काढला. विकीने त्याला सांगितलं की कसा बदला घेण्यासाठी त्याने जान्हवीला किडनॅप केलं होतं व विकीने कशा प्रकारे त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलं. विकी, मला याच विषयावर तुझ्याशी बोलायचं होतं. देवने वहिनीला किडनॅप केलं होतं हे मला अलीकडेच माहीत झालं. विकी, मी त्यावेळी काही कामानिमित्त शहराच्या बाहेर गेलो होतो, त्यामुळे तुला सांगू शकलो नाही. वहिनीच्या किडनॅपिंगच्या आदल्या दिवशी मी देवला काव्यासोबत बघितलं होतं. ते काहीतरी प्लॅन करत होते. आता माझ्या लक्षात आलं की ते काय प्लॅन करत होते. विकी, मला खात्री आहे की वहिनीच्या किडनॅपिंगमध्ये काव्याचाही हात होता, तो म्हणाला. हे ऐकून विकी शॉक झाला. तो तिथे तर काही बोलला नाही, पण त्याच्या डोक्यात विचारांचं चक्र फिरत होतं. राहुलचा निरोप घेऊन तो परत घरी आला. देवला जान्हवीचा नंबर कसा भेटला हे कोडही आता उलगडलं होतं. म्हणजे काव्यानेच त्याला तो नंबर दिला होता. तर विकीला विश्वास बसत नव्हता की काव्या या थराला जाऊ शकते. एक वेळ होती जेव्हा त्याला काव्यावर सगळ्यात जास्त विश्वास होता. ती त्याच्यावर रागवलेली आहे हे तो समजू शकतो, पण त्याला आपलं बनवण्यासाठी ती जान्हवीच्या जीवावर उठली होती ही गोष्ट त्याला सतावत होती. त्याने खरं काय ते जाणून घेण्याचा निर्णय घेतला. तो सरळ काव्याच्या घरी गेला. विकीला घरी आलेला पाहून काव्याला आनंद झाला. ती त्याला मिठी मारायला पुढं आली, पण त्याने तिला स्वतःपासून दूर केलं. काव्याचा चेहरा उतरला, पण तसं न दाखवता ती त्याच्यासाठी कॉफी आणायला आत गेली. तेवढ्यात संधी साधून विकीने काव्याचा फोन चेक केला. त्या फोनवरून देवचा नंबर खूप वेळा डायल झालेला होता. हे पाहून त्याला धक्का बसला. आता तर त्याला पुरावाच भेटला होता की काव्या देवला मदत करत होती. काव्या कॉफी घेऊन बाहेर आली. आपला फोन विकीच्या हातात पाहून ती दचकली. ती काही बोलणार तोच विकीने तिला थांबवलं. काव्या, देवला जान्हवीचा नंबर तूच दिला होतास ना? जान्हवीला किडनॅप करण्यात तूच मदत करत होतीस ना त्याला? ते ऐकून काव्या आता घाबरली. ते प्रकरण आपल्या अंगलट येतंय हे पाहून ती स्वतःला निर्दोष दाखवण्याचा प्रयत्न करायला लागली. रडायला लागली. काव्या, याचा आता काही उपयोग होणार नाही, कारण मला आता सगळं समजलं आहे. तुला बाहेर लोकांनीही देवसोबत बघितलं आहे, त्यामुळे आता खोटं बोलू नकोस. मला वाटलं नव्हतं की तू इतक्या खालच्या पातळीला जाशील. तुझ्यामुळे माझ्या जान्हवीचा जीव गेला असता. तुझ्यामुळेच तिला इतका त्रास सहन करावा लागला. मी तुला कधीही माफ करणार नाही. आधी मला तुझ्याबद्दल सहानुभूती होती, पण आता मला तुझं तोंडही बघण्याची इच्छा नाही आहे. आपली मैत्री आता कायमची संपली म्हणून समज. तू तुझ्या वागण्याने प्रेम तर आधी गमावलंच होतं, पण आता आपली मैत्रीही गमावली आहेस. पुन्हा कधीही मला फोन करू नकोस. तू माझ्या फॅमिलीच्या आसपासही दिसलीस ना तर मी तुला पोलिसांच्या स्वाधीन करेल. तो रागाने बोलत होता. काव्या घाबरून गुपचूप उभी होती. तो रागाने तिथून निघून गेला. विकीने तिला पोलिसांच्या स्वाधीन केलं नाही यातच तिला हायसं वाटलं.
इकडे विकी घरी आला. तो या सगळ्या गोष्टीसाठी स्वतःलाच जबाबदार समजत होता. त्याच्यामुळेच काव्याने जान्हवीचा जीव धोक्यात घातला होता. काव्यावर डोळे मिटून विश्वास ठेवल्याचा आता त्याला पश्चाताप होत होता. जान्हवीला आपल्यामुळे इतका त्रास झाला हा विचार त्याला सहनही होत नव्हता. विचार करून त्याचं डोकं खूप ठणकत होतं. तो बेडवर जाऊन पडला. जेवण झाल्यावर हिंमत करून जान्हवी आपल्या रूममध्ये आली. विकी बेडवर झोपलेला होता. तिने आपलं ब्लँकेट घेतलं व गुपचूप गेस्ट रूमकडे निघाली. इतक्यात विकी जोरात खोकू लागला. ते ऐकून जान्हवीची पावलं जागीच थांबली. ते ब्लँकेट तिथेच टाकून ती काळजीने विकीकडे गेली. तो झोपेतच होता, पण खूप जोरात खोकत होता. त्याला पाणी पिण्यासाठी उठवावं म्हणून तिने त्याच्या कपाळाला हात लावला. त्याचं अंग तापाने फणफणलं होतं. आता तिच्या लक्षात आलं की तो सकाळपासून इतका मलूल का वाटत होता. त्याला टाळण्याच्या नादात आपण त्याच्या तब्येतीकडे दुर्लक्ष केलं, यामुळे तिला स्वतःचाच राग आला. तिने बाजूच्या टेबलच्या ड्रॉवरमधून थर्मामीटर काढलं. काही वेळ त्याच्या तोंडात ठेवल्यावर तिने बघितलं की त्याला खूप जास्त ताप होता. ती रडवेली झाली. तिने लगेच डॉक्टरला फोन केला व आईंनाही फोन करून विकीच्या तब्येतीबद्दल सांगितलं. काही वेळातच डॉक्टर आले. तोपर्यंत घरातील इतर मंडळीही तिथे आली होती. डॉक्टरने विकीला चेक करून मेडिसिन दिलं. आईंनी लगेच विकीला ते मेडिसिन दिलं. आईंना काळजीत पाहून जान्हवीने त्यांना धीर दिला. आई, तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना इथे. जान्हवीने सगळ्यांना समजावून झोपायला पाठवून दिलं. विकी अजूनही झोपलेला होता. ती त्याच्याजवळ बसून त्याची सेवा करत होती. ताप अजूनही कमी झाला नव्हता. शेवटी तिने थंड पाण्याच्या पट्ट्या त्याच्या कपाळावर ठेवायला सुरुवात केली. काही वेळाने त्याचा ताप कमी झाला. तेव्हा कुठे तिच्या जीवात जीव आला. विकी अधूनमधून डोळे उघडून पाहत होता, पण त्याच्यात काही बोलण्याची ताकद नव्हती. तिने प्रेमाने त्याच्या केसांवरून हात फिरवला. त्याच्या अंगावरचं ब्लँकेट व्यवस्थित केलं. बराच वेळ ती त्याच्याकडे प्रेमाने पाहत होती. पहाटे केव्हा तरी तिचा डोळा लागला. सकाळी जेव्हा विकीला जाग आली, त्याचा ताप आता उतरलेला होता. त्यामुळे त्याला बरं वाटत होतं. त्याने बघितलं की जान्हवी त्याच्या शेजारी अवघडून झोपलेली होती. विकी तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहतच राहिला. त्याला आठवलं की कशी ती रात्रभर जागून त्याची काळजी घेत होती. मी उगाचच जान्हवीला टाळत होतो. तिच्यापासून दूर राहिल्यामुळेच मला ही शिक्षा भेटली असावी. माझ्यामुळे जान्हवीला खूप त्रास सहन करावा लागला आहे. माझ्यामुळेच काव्या जान्हवीचा द्वेष करायला लागली. पण आता मी तिच्यावर कोणतंही संकट नाही येऊ देणार. जशी ती माझी काळजी घेते तशी मीही तिची काळजी घेईल. तो तिच्याकडे पाहत मनात म्हणाला. त्याला तिच्याबद्दल इतकी ओढ वाटत होती की तिला आपल्या मिठीत घेण्याची इच्छा त्याला झाली. काय इतकी चांगली आहेस तू जान्हवी. आपल्या प्रेमाने इतरांची मनं कशी जिंकायची ते तुझ्याकडून शिकावं. किती करतेस तू माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी. मी खूप नशीबवान आहे की मला तुझ्यासारखी पत्नी भेटली. तू कधी कुणाचं वाईट करण्याचा विचारही करत नाहीस. तुलाही जगातला प्रत्येक आनंद मिळवण्याचा अधिकार आहे. किती सहज तू कशाचीही अपेक्षा न ठेवता सगळ्यांची काळजी घेतेस. मी खूप चुकीचा वागत होतो तुझ्यासोबत. किती सतावलं मी तुला.
किती त्रास दिला, तेही त्या काव्यासारख्या स्वार्थी मुलीसाठी. पण तरीही तू मोठ्या मनाने मला माफ केलं, माझे सगळे अत्याचार सहन केले. पण आता नाही. आता मी माझ्या चुकीचा पश्चाताप करणार आहे. तुला तो सगळा आनंद देणार आहे जो तू डिझर्व करतेस. तो तिच्यावर झुकून खूप जवळून तिच्या चेहऱ्याकडे पाहत होता. त्याचे श्वास तिला चेहऱ्यावर जाणवले आणि ती जागी झाली. त्याला आपल्या इतक्या जवळ पाहून ती घाबरून मागे सरकली. तिला ऑकवर्ड वाटू नये म्हणून तो मागे झाला. जान्हवी, तू इतक्यात का उठलीस? तू माझ्यासाठी रात्रभर जागीच होतीस ना? अजून थोडा वेळ आराम कर, नाहीतर तू आजारी पडशील, तो काळजीने म्हणाला. नाही, मी ठीक आहे, पण तुम्हाला आता बरं वाटतंय ना? ती त्याच्या कपाळावर हात ठेवून त्याचा ताप चेक करत म्हणाली. जान्हवी, मी आता ठीक आहे. तू माझी एवढी काळजी घेतलीस, मग मी ठीक कसा नाही होणार? तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. त्याचा बदललेला सूर बघून जान्हवीला आश्चर्य वाटलं. ती काही बोलणार तोच त्याने तिला मिठी मारली. जान्हवी शॉक झाली. Thank you Janhvi, माझ्या लाईफमध्ये येण्यासाठी, माझ्यासाठी इतकं सगळं करण्यासाठी, माझी मैत्रीण बनण्यासाठी, तो इमोशनल होत म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून जान्हवीही इमोशनल झाली, पण तिने स्वतःला सावरलं. तुम्ही आता आराम करा, मी तुमच्यासाठी कॉफी घेऊन येते, ती कशीबशी म्हणाली व तेथून उठली. तिचा चेहरा आनंदाने चमकत होता. इतक्यात आई व मावशी विक्कीला भेटायला आल्या. त्यांना गुड मॉर्निंग म्हणून जान्हवी खाली गेली. तिने विक्कीसाठी त्याची खास कॉफी बनवली व वर घेऊन आली. विकी तोपर्यंत फ्रेश होऊन आला. त्याने कॉफीचा एक घोट घेतला. तू काय आज कॉफीमध्ये बोट फिरवलं होतंस का? नेहमीपेक्षा जरा जास्तच गोड आहे, तो हसत म्हणाला. तुम्ही पण ना काही पण बोलता. बोट फिरवल्याने कॉफी गोड होते का? ती आश्चर्याने म्हणाली. ते डिपेंड करतं की बोट फिरवणारी व्यक्ती कोण आहे ते. जर बोट फिरवणारी व्यक्ती गोड असली तर तिने बनवलेली कोणतीही गोष्ट गोड लागते, तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून जान्हवी चकित होऊन त्याच्याकडे पाहायला लागली. पण तुम्ही तर आधी म्हणायचे की मी कारल्यासारखी कडू आहे, ती त्याला चिडवत म्हणाली. तो एक चुकीचा विचार होता जो आता नष्ट झाला आहे. खरं तर तू खूप स्वीट आहेस, तो तिच्याकडे पाहत म्हणाला. त्यांची नजरभेट झाली व दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले. जान्हवीने लाजत खाली पाहिलं. ही कॉफी आहे की उसाचा रस? त्याने कॉफी संपवून कॉफीचा मग तिच्याकडे दिला व बाथरूममध्ये गेला. तिने तो मग ओठांना लावला व त्यात शिल्लक असलेली थोडीशी कॉफी पिली. कॉफीचा एक सिप घेतल्यानंतर तिच्या लक्षात आलं की त्या कॉफीमध्ये साखरच नव्हती. आता तिच्या लक्षात आलं की तो काय म्हणत होता. त्याचे शब्द आठवून तिच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली व गालांवर लाली आली. दिवसभर आराम केल्यावर विकीची तब्येत ठीक झाली. जान्हवी त्याच्या अवतीभोवती असण्याची त्याला आता इतकी सवय झाली होती की ती काही क्षण जरी नजरेआड असली तरी तो कासावीस व्हायचा. तिचा क्यूट चेहरा बघितल्याशिवाय त्याला करमत नव्हतं. आता तर कुठे बाहेर गेल्यावर त्याला जान्हवीचाच चेहरा नजरेसमोर यायचा. त्याला समजत नव्हतं त्याच्यासोबत हे काय होतंय. ही फिलिंग त्याला आधी कधीच झाली नव्हती. इतकी ओढ त्याला काव्याबद्दल कधीच वाटली नव्हती. हळूहळू त्याच्या लक्षात आलं की तो जान्हवीच्या प्रेमात पडला आहे. तिच्यावर खरं प्रेम करू लागला आहे. आता तो तिच्याशिवाय जगूच शकत नव्हता. आता त्याच्या लाईफमध्ये फक्त जान्हवीच होती. तिच्यासाठी काय करू आणि काय नको असं त्याला झालं होतं.
सगळ्यात आधी त्याला तिच्यासमोर आपल्या भावना व्यक्त करायच्या होत्या. त्याला माहीत होतं की जान्हवी त्याच्या उत्तराची वाट बघते. फायनली तो तिला प्रपोज करणार होता. त्याने हे सगळं खूप स्पेशल करण्याचं ठरवलं. एका सकाळी तो लवकर उठला. जान्हवी मस्तपैकी सोफ्यावर झोपलेली होती. ती झोपेत खूप क्यूट दिसत होती. त्याची नजर तिच्या चेहऱ्यावरून हटतच नव्हती. तिच्या केसांची एक बट तिच्या चेहऱ्यावर आली होती. तिच्या ओठांवर एक गोड स्माईल होती. तो तिच्या जवळ गेला व खूप प्रेमाने हळुवारपणे त्याने ती बट चेहऱ्यावरून बाजूला केली. तिने थोडी हालचाल केली, त्यामुळे तिचं डोकं सोफ्यावरून खाली गेलं. तिची मान दुखू नये म्हणून त्याने पुढं झुकून तिची मान सरळ केली. तो तिच्या खूप जवळ होता. त्याच्या उबदार स्पर्शाने तिला जाग आली. तो भान हरपून तिच्या डोळ्यात पाहत होता. तीही त्याच्या डोळ्यात हरवून गेली. त्याची नजर हळूहळू तिच्या ओठांवर गेली. त्याचे श्वास तिला आपल्या ओठांवर जाणवत होते. तिच्या अंगावर शहारा आला. तो हळुवारपणे तिच्या अजून जवळ जात होता. तिचे ओठ थरथरत होते. तिच्या त्या नाजूक गुलाबांच्या पाकळ्यांसारख्या लाल चुटूक ओठांना फील करण्यासाठी त्याचे ओठ आसुसलेले होते. त्यांच्यामध्ये फक्त श्वासांचं अंतर बाकी होतं. दोघांचेही श्वास जोरात चालू होते. तिचं हृदय जोरात धडधडत होतं. तिच्या ओठांना तो आपल्या ओठांमध्ये कैद करणार इतक्यात त्याचा फोन वाजला. त्या आवाजाने दोघंही भानावर आले. विकी पटकन बाजूला झाला व फोन उचलून बाहेर गेला. जान्हवीही उठून पटकन बाथरूममध्ये गेली. तिने दरवाजा लॉक केला व गरम पाण्याचा शॉवर चालू केला. आता जे काही झालं ते आठवून ती लाजून लाल झाली होती. तिचे श्वास जोरात चालू होते. डोळे बंद करून ती ते क्षण फील करण्याचा प्रयत्न करत होती. विकीचीही तीच अवस्था होती. तो फोनवर बोलत होता, पण लक्ष मात्र दुसरीकडे होतं. तो काय बोलत होता हे त्यालाही समजत नव्हतं. शेवटी फोन ठेवून तो परत रूममध्ये आला. जान्हवी बाथरूममधून बाहेर आली. ती एखाद्या फुलाप्रमाणे टवटवीत दिसत होती. पाण्याचे थेंब तिच्या ओल्या केसांमधून गळत होते. विकी तिच्याकडे पाहतच होता. तिचं लक्ष जाताच त्याने नजर दुसरीकडे वळवली. जान्हवी आरशासमोर उभे राहून स्वतःचे ओले केस झटकत होती. तिच्या ड्रेसची लेस व्यवस्थित बांधलेली नव्हती. न राहून तो तिच्याकडे आला. इतक्यात तिने केस झटकले. तिचे ओले केस त्याच्या चेहऱ्यावर लागले. त्याच्या अंगावर एक गोड शहारा आला. ती फिलिंग, ती भावना त्याने कधीच अनुभवली नव्हती, जो तो जान्हवीसाठी फील करत होता. त्याने डोळे बंद करून तो स्पर्श अनुभवला. पुढे होऊन तिच्या ड्रेसची लेस पाठीमागून व्यवस्थित केली. त्याच्या स्पर्शाने ती स्तब्ध झाली. तिच्या हृदयाची धडधड वाढली होती. तो आरशातून तिच्याकडे पाहत होता. ती डोळे बंद करून उभी होती. तिच्यावर आपला पडलेला प्रभाव पाहून त्याच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली. आज संध्याकाळी तयार राहा, आपल्याला बाहेर जायचं आहे. तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. तो हळूच तिच्या कानात म्हणाला व बाहेर निघून गेला. तो गेल्यावर जान्हवीने हळूच आपले डोळे उघडले. तिचं हृदय अजूनही जोरात धडधडत होतं.
तिने आपल्या हृदयावर हात ठेवला. काय सरप्राईज असेल याचा विचार करत ती स्वतःशीच हसत होती. विकीसोबतचे ते गोड क्षण आठवून ती स्वतःशीच लाजत होती. आता दिवस कधी जातो आणि कधी एकदा संध्याकाळ होते असं तिला झालं होतं. ती लवकरच तयार झाली. तिने लाल रंगाची एक सुंदर साडी परिधान केली. तिला साजेसा मेकअप केला. छानपैकी तयार होऊन ती विकीची वाट पाहत बसली. संध्याकाळी विकी लवकरच घरी आला. जान्हवीचं गोजीरवाणं रूप पाहून काही क्षण तो तिच्याकडे पाहतच राहिला. त्याने हातानेच ती खूप सुंदर दिसत असल्याचा इशारा केला. जान्हवीने लाजून खाली बघितलं. तो आता पटकन तयार झाला. आईंना विचारून दोघेही कारमध्ये बसले व विकीने कार सुरू केली. विकी अजूनही अधूनमधून तिच्याकडे चोरून पाहत होता. काही वेळ ड्राईव्ह केल्यानंतर त्याने गाडी एका ठिकाणी थांबवली. काय झालं? गाडी इतक्या सुनसान ठिकाणी का थांबवली? जान्हवी चकित होत म्हणाली. कारण आता इथून पुढे तुला आपल्या डोळ्यांना पट्टी बांधावी लागणार आहे. त्याने एक पट्टी बाहेर काढली. ती सुनसान जागा पाहून जान्हवी मनातून घाबरली होती. Don't worry, मी आहे ना तुझ्यासोबत. तुला ही पट्टी बांधल्यानंतर ते सगळं दिसेल जे आता इथे दिसत नाहीये. तो प्रेमाने म्हणाला व त्याने तिच्या डोळ्यांना ती पट्टी बांधली. खाली उतरला व तिच्या साईडला जाऊन त्याने डोअर उघडला. तिचा हात धरून तिला गाडीतून खाली उतरवलं. ती घाबरत घाबरत बाहेर आली. त्याने पटकन तिला उचलून घेतलं व तिला त्या ठिकाणापर्यंत घेऊन गेला. तिथे गेल्यानंतर त्याने तिच्या डोळ्यांची पट्टी काढली. आजूबाजूचा देखावा पाहून ती थक्क झाली. ती एक खूप सुंदर जागा होती. तिच्या आजूबाजूला झाडं झुडपं होती. तिथे त्याने सगळे अरेंजमेंट केलेलं होतं. तेथे एक सुंदर टेंट होता. खाली एक टेबल व त्यावर खाण्यापिण्याचं सगळं साहित्य होतं. शॅम्पेन होती. तिथे खूप सारे कॅन्डल्स लावलेल्या होत्या. खूप सारी लाल रंगाची गुलाबाची फुलं ठेवलेली होती. एक सोफा होता. आजूबाजूला फुलांनी सजवलेली झाडं होती. वरती आकाशात पूर्ण चंद्र चमकत होता. तारे लुकलुकत होते. मंद असा वारा अंगाला लागत होता. खूप रोमॅन्टिक वातावरण होतं. ते बघून तिच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली. त्याने हळुवारपणे तिचा हात पकडला व तिला टेबलकडे घेऊन गेला. कुठं घेऊन आलात तुम्ही मला? स्वप्नांच्या जगात? ती आजूबाजूला बघत म्हणाली. नाही, पण मी हे सगळं तुझ्या स्वप्नांमधूनच चोरलं आहे. तुला माहीत आहे जान्हवी, माझी इच्छा आहे की तुझी सगळी स्वप्न पूर्ण व्हावीत आणि तुझ्या चेहऱ्यावरची ही स्माईल सदैव अशीच राहावी. तो तिच्या चेहऱ्याला स्पर्श करत म्हणाला. त्याने जवळची एक दोरी ओढली व लगेच तिच्यावर वरून गुलाबांच्या पाकळ्यांचा वर्षाव व्हायला लागला. ती दोन्ही हात पसरून गोल फिरत तो क्षण एन्जॉय करत होती आणि तो हसत कौतुकाने तिच्याकडे पाहत होता. त्याने हळूच तिचा हात हातात घेतला व तिला टेबलजवळ नेलं. गुलाबाचे एक फूल काढून तिच्यासमोर धरून तो गुडघ्यांवर बसला. तो तिच्याकडे खूप प्रेमाने बघत होता. तिने इमोशनल होत ते फूल स्वीकारलं. तो उठून उभा राहिला. जान्हवी, मला माहीत नाही हे कधी झालं, पण आता तू माझी सवय बनली आहेस. मी तुझ्याशिवाय जगण्याची कल्पनाही नाही करू शकत. मी जेव्हा सकाळी उठतो ना, माझे डोळे तुलाच शोधत असतात. रात्री झोपेत असताना स्वप्नातही तूच असतेस. आता तर कुणाला काही म्हणायलाही गेलो तरी ओठांवर तुझंच नाव येतं. आनंदात, दुःखात मला फक्त तूच आठवतेस. कधी काळी मी तुला माझ्या लाईफमधून काढून टाकण्याचा प्रयत्न करत होतो, पण ती माझी सगळ्यात मोठी चूक होती.
जान्हवी, मला माहीत आहे की मी तुझ्या प्रेमाच्या लायकच नाही आहे. किती मूर्ख होतो मी की मी माझ्या खऱ्या प्रेमाला ओळखू नाही शकलो. पण तू काहीही न बोलता निस्वार्थीपणे माझ्यावर प्रेम करत राहिलीस आणि बदल्यात मी तुला काय दिलं? फक्त आणि फक्त त्रास. तुला समजून घेण्याचा प्रयत्नही नाही केला, विचारही नाही केला की तुला काय वाटत असेल, तुझ्या मनाला किती वेदना होत असतील. जान्हवी, मी तुला आणि तुझ्या प्रेमाला समजण्यात खूप उशीर केला. प्लीज मला माफ कर. I am really sorry. पण आता मी जे म्हणणार आहे ते पूर्ण मनापासून म्हणत आहे. जान्हवी, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. I love you so much and I mean it. तो सगळं खरंच खूप मनापासून बोलत होता. त्याच्या डोळ्यात अश्रू जमा झाले होते. जान्हवीच्या डोळ्यातूनही अश्रू वाहत होते. तिचा आपल्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. काय, तुम्ही माझ्यावर प्रेम करता? तुम्ही खरंच माझ्यावर प्रेम करता? हे ऐकण्यासाठी आसुसले होते मी. या क्षणांची किती आतुरतेने वाट पाहत होते. तुम्ही हे आधी का नाही केलं? का इतका उशीर केला तुम्ही? का नाही समजल्या तुम्हाला माझ्या भावना? मी रोज या आशेने उठायचे की कधीतरी तुम्हाला माझ्या डोळ्यातलं प्रेम कळेल. किती वाट पाहिली आहे मी तुमच्या उत्तराची. जान्हवी रडत होती. त्याने तिचे डोळे पुसले. तिच्या गालांवरून प्रेमाने हात फिरवला. तिचा चेहरा आपल्या दोन्ही हातांनी पकडला. मला माफ कर जान्हवी, मी तुला आणि तुझ्या प्रेमाला समजू नाही शकलो. कन्फ्यूज होतो मी. कुणाच्या तरी खोट्या प्रेमाला मी खरं प्रेम समजत होतो. पण आता मला जाणीव झाली आहे की तू फक्त माझी आहेस. I promise, इथून पुढे आपल्यामध्ये कोणताही दुरावा आणि गैरसमज असणार नाही. तुझ्याशिवाय मी कधीच कुणासाठी असं काही फील नाही केलं, कुणालाही खऱ्या मनाने प्रेम नाही केलं. आणि आता माझ्या मनात तुझ्याबद्दल काहीच कन्फ्युजन नाही आहे. माझ्या हृदयातल्या भावनांमुळे मला जाणवलं आहे की मी तुझ्यावर किती प्रेम करतो. खूप प्रेम करतो मी तुझ्यावर. I love you. मी आता तुझ्याशिवाय नाही राहू शकत. त्याच्या डोळ्यातलं पाणी गालांवर उघळलं होतं. तीही सगळं ऐकून रडत होती. त्याने तिला घट्ट मिठी मारली. तीही आनंदाने त्याला बिलगली. दोघेही एकमेकांच्या मिठीत हरवून गेले. भान हरपून ते एकमेकांचा स्पर्श अनुभवत होते. त्याने तिला घट्ट पकडलं व वर उचलून घेतलं. तिने त्याच्या भोवती आपल्या हातांची पकड अजून घट्ट केली. त्याने आनंदाने तिला घेऊन गोल फिरवलं. दोघांच्याही डोळ्यात आनंदाश्रू होते. शेवटी त्यांच्या मनातलं प्रेम ओठांवर आलं होतं. विकीने तिला खाली उतरवलं. तिचा चेहरा दोन्ही हातांनी हातात घेत तिच्या कपाळावर आपले ओठ टेकवले. त्याने तिला परत आपल्या मिठीत घेतलं. जान्हवीसमोर आपलं प्रेम व्यक्त करून विकी खूप खुश होता. जान्हवीचा आनंद तर गगनात मावेनासा झाला होता. विकी तिला घेऊन सोफ्यावर बसला. त्याने आपलं डोकं तिच्या मांडीवर टेकवलं. जान्हवी, मला तुला अजून काहीतरी सांगायचंय. माहीत नाही हे सांगणं महत्त्वाचं आहे की नाही, तरीही मला तुला हे सांगायचंय. तो उठला व तिच्याकडे पाहत म्हणाला.
जान्हवी, तुला ठाऊक आहे, मी आणि काव्या गेली 2 वर्ष रिलेशनशिपमध्ये होतो. पण जान्हवी, मी कधीही माझी मर्यादा ओलांडली नाही. म्हणजे काव्या आणि माझ्यात कधीही फिजिकल रिलेशन नव्हतं. मी कधीही तिला तसा स्पर्श केला नाही. तुला कळतंय ना मला काय म्हणायचंय ते? तो नर्वस होत म्हणाला. जान्हवीने त्याच्याकडे पाहून स्माईल केली. विकी, thank you मला हे सगळं सांगितल्याबद्दल. पण विकी, मला नाही फरक पडत की तुम्ही आधी कोणासोबत रिलेशनशिपमध्ये होता. प्रेम करणं वाईट नसतं. माझ्यासाठी हेच महत्त्वाचं आहे की तुम्ही आता माझे आहात, फक्त माझे. आपला वर्तमान काळ माझ्यासाठी जास्त महत्त्वाचा आहे. उशिरा का होईना आपल्याला स्वतःच्या भावना कळल्या हेच खूप आहे. मला आता आयुष्यभर असंच प्रेमाने तुमच्यासोबत राहायचं आहे. ती त्याच्या खांद्यावर डोकं टेकवत म्हणाली. जान्हवी, आता माझा काव्याशी काहीही संबंध नाही. काव्या तुझा इतका द्वेष करते की तुला किडनॅप करण्यात तिनेही देवची मदत केली होती. जान्हवी, हे सगळं खरं तर माझ्यामुळंच झालं. माझ्यामुळेच तुला इतका त्रास सहन करावा लागला. तो पुढे काही बोलायच्या आत तिने त्याच्या तोंडावर हात ठेवला. विकी, तुम्ही टेन्शन घेऊ नका. यात तुमचा काही दोष नाही. तुम्ही तर माझा जीव वाचवला. आता स्वतःला दोष देऊ नका. जे झालं ते आपण विसरून आता नवीन आयुष्य सुरू करू. तिने त्याचे पाणवलेले डोळे पुसले आणि त्याला मिठी मारली. त्याच्या मिठीत तिला खूप सुरक्षित वाटत होतं. विकीनेही तिला अजून जवळ ओढलं. क्रमशः. कसा वाटला हा भाग? जर कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.